नमस्कार, आपण पाहत आहात मातृभूमी न्यूज. आदर्श पतसंस्थेमध्ये दोनशे कोटींच्या वर घोटाळा झाला. हजारो लोकांचे पैसे त्यात अडकलेले असताना त्यासाठी आंदोलने झाली, मोर्चे झाले, तरी शासनाने दखल घेतली नाही. त्याकरता आज पुन्हा आदर्श ठेवीदार हे जिल्हाधिकाऱ्यासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. त्या त्यांना समर्थन देण्यासाठी माजी खासदार इम्तियाज जलील हे सुद्धा तिथे उपस्थित आहे आणि ते काय म्हणाले ऐका.
आता हे आंदोलन राहिलेलं नाहीये, हा जीवन मरणाचा प्रश्न राहिलेला आहे. आणि हे जर आपल्या जीवनाशी खेळत असतील तर मग यांच्यासाठी आपल्याकडे काय आहे सगळ्यांना माहिती आहे, है ना? हा, म्हणून लक्षात ठेवा, जशा एफड्या दाखवू शकतो आम्ही तशा काय दाखवू शकतो? हा, तयार ठेवा. येऊ द्या मीडिया, येऊ द्या पोलीस.
खूप सारे वॉमिटिंग्स होत होते, तर मला जमलं नाही. पण सर्वप्रथम मी माझ्या टीमच्या सर्व सदस्यांना, विशेषकर असरारभाईंना, अमरभाईंना आणि कृती समितीचे सर्व सदस्य यांना धन्यवाद देतो की खूप रात्री उशिरापर्यंत हे स्टेज लावण्याचं काम सुरू होतं. रात्री दोन अडीच वाजता मला मेसेज आलं होतं की इथे गाद्या पाहिजे बसण्यासाठी, खूप म्हातारे लोक आहे. बोलण्याचा अर्थ हे आहे की जे हे लोक करणारे आहे, जे कृती समिती असू द्या किंवा माझ्या टीमचे सदस्य असू द्या, त्यांचा काहीही स्वतःचा स्वार्थ नाही आहे याच्यामध्ये. ते एक माणुसकीच्या दृष्टीने हे सगळं करत आहे. मागच्या दीड वर्षापासून जे लढाई आपण सुरू केली होती ते इथपर्यंत आलेली आहे. हे जेव्हा मी असरारभाईने मला हे पोस्टर पाठवले होते, अडतालीस आपल्यापैकी जे लोक होते जे आज आपल्यामध्ये नाही आहे, तेही कोणाचे कोणाचा वडील असेल, कोणाचा नवरा असेल, बायको असेल, कोणाचा मुलगा असेल, मित्र असेल. आपण बघितलं असेल की काल पूर्ण दिवस टेलिव्हिजनवर एकच बातम्या चालू होती. एका फिल्म ऍक्टर सैफ अली खानला काही इंजुरीज आली होती, तर दिवसभर राष्ट्रीय मीडिया असू द्या, नॅशनल मीडिया किंवा आपले मराठी चॅनल्स असू द्या, सगळ्यांची हेडलाईन्स एकच होती की सैफ अली खान गंभीर जखमी झाला. तो गंभीर झाला तर नॅशनल न्यूज होतोय आणि आमचे इतके सारे लोक मेले, त्याची दखल घेण्यासाठी कोणी तयार नाही आहे, त्यांच्या बाबतीत बोलण्यासाठी कोणी तयार नाही आहे, यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी कोणी नाही आहे. काय अडचणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला असेल, अनेक लोकांना मी ओळखतो, माझ्याकडे यायचं, साहेब मुलींचं लग्न करायचं आहे, हार्टचं ऑपरेशन करायचं आहे, मला घर बांधण्यासाठी पैसे जमा केले होते, इकट्ठा केले होते. कोण यांचे वाली आहे? आणि काय फक्त आकडे वाढवण्यासाठी हे सगळं केलेले आहे. मला माहित आहे, जेव्हा हे आंदोलन सुरू केलं होतं, पहिला आकडा जे आला होता चौदा लोक मेलेले आहे, चौदाच्या वीस, वीसच्या पंचवीस, पंचवीसच्या पन्नास पर्यंत पण आलेले आहे. कोण आहे जबाबदार? कोणीतरी याची जबाबदारी घ्यायला पाहिजे. खऱ्या अर्थाने सांगायचं असेल तर हे हे मृत्यू जे आहे हे नॅचरल डेथ नाही आहे, असंच ते मेले, हे नॅचरल डेथ नाही आहे. न्याय असला असतं तर या औरंगाबाद जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी असू द्या, पोलीस कमिशनर असू द्या, डी डी आर असू द्या, त्यांच्यावर हत्याचा गुन्हा नोंदवायला पाहिजे होतं. या सगळ्यांच्या मृत्यूसाठी हत्याचा गुन्हा त्यांच्यावर नोंदवायला पाहिजे होतं. सैफ अली खान आणि याच्यामध्ये फरक इतकाच आहे, तो खूप मोठा माणूस आहे, हे सगळे गरीब लोक आहे, पण हे सगळ्यांनी आपल्या आयुष्याची कष्टाची कमाई इकट्ठा करून त्यांचा पाप एकच होता की सरकारने ज्याला लायसन्स दिले होतं की हे तू चाल पतसंस्था, त्याच्यामध्ये पैसे जमा केले आणि पळून गेला ते. आज इतके महिने उलटून सुद्धा ठीक आहे, काही लोकांना पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार पर्यंत पैसे, पंचवीस हजार पर्यंत.
आज अगर या कलेक्टर साहेबांनी, पोलीस कमिशनर साहेबांनी, डीडीआरनी, काळे साहेबांनी, संभाजी काकडे साहेब, संभाजी पवार, हे सगळे अधिकाऱ्यांनी आपल्या मनावर घेतलं असते तर जे कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी लिलावासाठी आणण्यात आलेली आहे ते विकून ते पैसे तुम्हाला मिळाले असते. पण आपल्याला माहित आहे, एक आंदोलन आपण जेव्हा केलं होतं माझ्या ऑफिसमध्ये, हे प्रॉपर्टी विकायची नाही, पोलिसांचा आदेश असून सुद्धा इथे बसलेले एक अधिकारी ते प्रॉपर्टी एका मोठ्या नेत्याच्या जवळच्या माणसाला विकून टाकतात. आम्हाला आश्वासन देण्यात येतं की आम्ही कारवाई करू, आम्ही चौकशी करू. आज वेळ आलेली आहे त्यांना विचारण्यासाठी की तुमच्या चौकशीमध्ये काय निष्पन्न झालेलं आहे, काय कारवाई केलेली आहे तुम्ही. तुम्ही हे समजत असेल की हे सगळं गोरगरीब लोक आहे, किती चकरा मारणार, किती लढा उभा करणार. मी पहिल्या दिवसापासून एकच बोलत आहे, आज पुन्हा एकदा बोलतो, जोपर्यंत एक एक माणसाचा एक एक रुपया परत मिळणार नाही तोपर्यंत आमचा लढा असा सुरूच राहणार आहे. दररोज आम्हाला कुठे ना कुठे मुंबईमध्ये एक मोठा फ्रॉड झाला, हजारो कोटी रुपये घेऊन पळाला. बीडमध्ये काय आहे, लातूरमध्ये काय आहे, अहमदनगरमध्ये काय चाललेलं आहे, त्यांचे पैसे मिळाले नाही, पण कमीत कमी आदर्शची सुरुवात झालेली आहे. आणि प्रामाणिकपणे या लोकांनी काम केले असते ते आज आपल्याला हे वेळ आली नसती की आपण इथे बसून पैसे आमचे हक्काचे पैसे, कष्टाचे पैसे आणि आम्ही आमरण उपोषण करत आहे, याच्यापेक्षा दुर्दैव काय असणार आहे. आमच्या हक्काचे काही भीक मागत नाही आम्ही, आम्ही काय त्यांच्याकडून काही फेवर मागत नाही. आमचे कष्टाचे पैसे द्यायला तुमच्याकडे पैसे नाही आहे आणि फुकटाचे पैसे कसे वाटत आहे सरकार, कोणत्याही सरकार असू द्या, खऱ्या अर्थाने पहिले जे जे लोकांचे कष्टाचे पैसे होते ते परत करायला पाहिजे होते, नंतर तुम्हाला फुकटात कुणाला काय द्यायचे आहे हे तुम्ही ठरवा. पण यांचे पैसे ठेवायचे आणि दुसऱ्यांना फुकटात वाटायचे, हे कसली पॉलिसी, हे कसले नियम? फक्त हे गरीब आहे, किती फाईट करणार, काय करणार? आपण किती मोठे मोठे आंदोलन केले, जसा गज्जा भाऊने सांगितलं, किती केसेस आमच्यावर करण्यात आले, त्यांना असं वाटलं एक केस झाला तर हे दुसऱ्या केस साठी ते आंदोलन करणार नाही. आम्ही केलं, एक झालं, दोन झाले, तीन झाले. आता जेव्हा आम्ही आमरण उपोषणसाठी बसतो तर तुम्हाला कळतं की आपल्याला आज मीटिंग घ्यायची आहे का? तुमची जबाबदारी नाही आहे का? तुम्हाला माहित नाही आहे का हे सगळं करायला पाहिजे? कशाला तुम्हाला आमच्यावर हे वेळ आणायची आहे की नाही? तुम्ही बसा, मग आम्ही तुमच्या मुद्द्याच्या बाबतीत चर्चा करू. किती पत्र आम्ही पाठवलेले आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे की फक्त आणि फक्त आदर्श पतसंस्थेच्या घोटाळ्यामुळे आज महाराष्ट्र सरकार पूर्ण कायदा बदलत आहे की जे ठेवीदारांचे पैसे बुडत आहे ते पैसे कसे लवकरात लवकर मिळता येतील त्याच्या बाबतीत कायदा ते बदलू लागलेले आहे. आजच माझ्या हाती एक परिपत्रक महाराष्ट्र सरकारने जे काढलेलं आहे, बारा डिसेंबरचा आहे. महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हित संबंधाचे संरक्षण अधिनियम विहित काल मर्यादेत करावयाच्या कारवाईबाबत.